जब तूने संघर्ष चुना है तो आराम कैसा. नोकरी करणाऱ्या स्त्रिया थकतात पण थांबत नाही, बरोबर ना? तर त्यांच्यासाठीच आजचा हा मस्त व्हिडिओ. तर ना आज मैत्रिणींसोबत मी एक असं पेय शेअर करणार आहे की ज्याच्यामुळं तुम्हाला थकवा जाणवणार नाही. मला माहिती आहे नोकरी करणाऱ्या स्त्रियांना घर सांभाळून नोकरी सांभाळून खूप दमायला होतं, पण त्या थांबत नाहीत, बरोबर ना? तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आवळ्याचे शरीरातील थकवा कमी करणारे आणि तुम्हाला ऊर्जा देणारे असे 3 पदार्थ आपण करणार आहोत. तर इथं मी पहिल्यांदा एक मोठं लिंबू चिरून घेतले, नंतर 2 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा चिरून घेतल्यात आणि हिरवे आवळे जे आहेत ते आपण फोडून घेणार आहोत. तर इथं मी 4 ते 5 हिरवे आवळे फोडून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये आपण आल्याचे तुकडे घालणार आहोत. तर हे एक मस्त एनर्जी ड्रिंक एवढं छान तयार होतं ना, आणि तुम्ही वर्षभर पिऊ शकता बरं का. जेवढं मुरेल ना तेवढं ते छान लागतं. आणि सलग 20 दिवस जर का तुम्ही घेतलं ना तर तुम्हाला कुठलीही शारीरिक तक्रार राहणार नाही आणि एनर्जी तुमची दुपटीनं वाढेल. तर चला तर मग ज्या मैत्रिणी जॉब करतात ना त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर इथं मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि यामध्ये आपण बरणीत थोडंसं जागा राहील म्हणजे अगदी बरणीच्या गळ्यापर्यंत उकळून गार केलेलं पाणी म्हणजे कोमट पाणी घालून घेणार आहोत. कोमट पाणी घालायचं आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. नंतर अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा. हिंग घातल्यानंतर अर्धा चमचा मोहरीची डाळ घालायची आणि हे सगळं एकदा हलवून घ्यायचं. हे करत असताना ना पाणी कोमटच ठेवा बरं का, अगदी गरम नसलं ना तरी चालते. नंतर चिरून घेतलेल्या या लिंबाच्या फोडी घालून घ्यायच्या. आता हिरवी मिरची घालून घेऊया. आता हिरवी मिरची घातल्यानंतर आपण केलेले आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. हे प्रमाण कमी जास्त झालं ना तरी काही हरकत नाही, याची चव मात्र एकदम भन्नाट लागते. आता हे केलेले आवळ्याचे तुकडे म्हणजे जे आवळा आपण ठेचून घेतला ना तो घालून घेऊयात आणि हे सगळं साहित्य हलवून घ्यायचं. आता सुरुवातीलाच मी एक हळकुंड घेतलं होतं आणि ते हळकुंड फोडून घेतलं. तुम्हाला हळकुंड वापरायचं नसेल ना तर तुम्ही ओली हळद वापरू शकता आणि ओली हळद सुद्धा जर नसेल ना तर चिमूटभर हळद घातली तरीही चालेल. आता हे सगळं साहित्य हलवून घ्यायचं आणि ही बरणी 3 दिवस उन्हामध्ये ठेवून द्यायची. एवढं मस्त आवळा कांजी चविष्ट आणि पौष्टिक तयार होते. आवळ्यासोबतच सगळ्या पदार्थाचे गुण आणि चव मस्त असं उतरतं आणि मग हे एनर्जी ड्रिंक भारीपैकी तयार होतं. या प्रमाणामध्ये तुम्ही कितीही करून ठेवू शकता आणि रोज म्हटलं ना तरी घेऊ शकता. काय मग आवडला ना हा पहिला पदार्थ? लगेचच आपण आता दुसरा पदार्थ करणार आहोत. काय करतोय लगेच दाखवते तुम्हाला. पण 3 दिवसानंतर ही उन्हातून काढलेली कांजी एक एक घोट करून मस्त अशी पिऊन बघा बरं का.
एक एक घोटाबरोबर याचा आनंद मिळत जातो आणि आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढते आणि थकवा निघून जातो. सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटतं आणि दिवसभर एनर्जी टिकून राहते. म्हणून हे एनर्जी ड्रिंक जे आहे ना ते एकदा घेऊनच बघा बरं का. तर 3 दिवसानंतर तयार झालेली ही कांजी करून ठेवून प्यायला विसरू नका. तुम्ही कधी शाळेत असताना अतिशयोक्ती अलंकार शिकलाय का हो? त्याचं एक उदाहरण होतं बरं का आपल्याला, की ते म्हणजे 1.5 दमडीचं तेल आणलं, सासूबाईंचं न्हाणं झालं, भाऊजींची शेंडी झाली, बरंच काही काही आहे आणि नंतर शेवटी उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला आणि त्याचा ओघळ वेशीपर्यंत गेला. तर तसंच काहीतरी माझं झालंय. मला ना 2च किलो आवळे मिळालेत, पण त्या 2 किलो आवळ्यामध्ये मी एवढे प्रकार केलेत ना, म्हणजे खरंच तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल माहिती, कारण आवळा कांजी करून झाली, आवळ्याचं लोणचं करून झालं. आता ना इडली पात्रामध्ये हे आवळे मी वाफवून घेते आणि याच्यापासून अगदी येता जाता चटकमटक खाल एवढा सोपा आणि स्वादिष्ट पदार्थ करूया. काय आहे म्हणजे आम्ही याला काय म्हणतो ते मी सांगते आणि तुम्ही काय म्हणता ना ते पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का. तर आता हे जे आवळे आहेत ना ते इडली पात्रामध्ये एक एक करून घालून घेऊयात आणि नंतर हे इडली पात्र आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत आणि एक फक्त शिट्टी करायची, म्हणजे छान आवळे शिजवून घ्यायचेत आपल्याला. आवळे शिजल्यानंतर कसे दिसतात ना ते मी तुम्हाला दाखवतेच. आवळ्याचा पूर्ण रंग बदलून जातो, म्हणजे आत्ता हिरवे दिसणारे आवळे नंतर पिवळसर दिसायला लागतात. पण ही शिट्टी होऊन झाकण काढून आपल्याला आवळे पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. म्हणजे इथं मी एवढा वेळ तुमचा घेतलेला नाहीये, त्यामुळे तुम्हाला आता डायरेक्ट दाखवते. हे बघा, आवळे वाफून गार झालेले आहेत. आता ना याच्या फोडी करून घ्यायच्या. हे बघा, असे छान बी काढून घ्यायचं, फोडी करून घ्यायच्या. एक छोटं पातेलं घ्या किंवा पॅन घ्या. आता त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि पाणी तुम्ही अंदाजाने घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा हळद घालायची, नंतर घालूयात अर्धा चमचा हिंग. आणि आता हे जे आवळे आहेत ना ते सगळे यामध्ये घालायचे. याचं बी काढलं तरी चालेल, नाही काढलं तरीही चालेल. आणि आवळे या पाण्यामध्ये घातल्यानंतर छान असं सगळं हलवून घ्यायचं. मस्त मसालेदार चटपटीत हा मिठाचा आवळा तयार होतो. हा मुरण्यासाठी फार वेळ लागत नाही, कारण आपण आवळे शिजवून घेतलेत आणि एकदा उकळत्या पाण्यामध्ये घालून घेतलेत. आता हे छान उकळलं की नाही याचा मस्त असा वास येतो बरं का, अगदी सुगंध सुटतो. मग नंतर काय करायचं तर एक काचेची बरणी घ्यायची आणि काचेच्या बरणीमध्ये हे काढून ठेवायचं. गार झाल्यानंतर काढून ठेवलं ना तरीही चालेल किंवा गरम असताना काढायचं आणि मग आपल्या जेवणाच्या ठिकाणी ठेवायचं. हो, हे जे पाणी आहे ना ते टाकून देऊ नका बरं का, अगदी चमचा चमचा भरून येता जाता सगळेजण पितात, कारण ते सुद्धा पौष्टिक आणि चविष्ट असतं. आता हा तयार झालेला आवळा जर का तुम्ही रोज एक खाल्लात ना तर तुमच्या कुठल्याही तक्रारी राहणार नाहीत. तर आता ना याच बरोबर मी आणखीन थोडेसे आवळे वाफवून घेतले होते, तर त्याचं बी काढून घेऊयात आणि आणखीन एक पदार्थ करूयात. आजच्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला आवळ्याचे वेगवेगळे किती पदार्थ बघायला मिळाले बघा बरं. तर आता या आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, सगळं बी काढून घेतलेलं आहे. बीचा उपयोग काय करायचा ना हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे बरं का. ते बी उन्हामध्ये वाळवायचं आणि मिक्सरला फिरवायचं. त्याची पावडर तुम्ही स्क्रब म्हणून चेहऱ्याला लावू शकता किंवा शिकेकाईमध्ये घालून केसाला लावू शकता. त्यामुळं आवळ्याचं काहीच वाया जाणार नाहीये. तर आता हा जो आवळ्याच्या फोडी आपण केल्यात त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, गरजेनुसार लाल तिखट आणि त्यानंतर मोहरीची डाळ घालून घ्यायची. छान असं हलवून घ्यायचं. आता हे लोणचं जर का आपल्याला वर्षभर टिकवायचं असेल ना तर एका बाजूला कडकडीत तेल तापत ठेवून त्या तेलामध्ये मोहरी, हिंग आणि हळदीची फोडणी करून घ्या आणि पूर्ण फोडणी गार करून या लोणच्यावरती घालून घ्यायची. तेल जरा जास्तीच वापरायचं म्हणजे लोणचं वर्षभर टिकतं. तर आता हे झटपट लोणचं मुरवण्यासाठी मी इथं अर्ध लिंबू घेतले आणि अर्धा लिंबाचा रस घालून घेणार, म्हणजे या लोणच्याला मस्त असा खार सुटतो आणि चविष्ट लोणचं तयार होतं. जर का तुमची तोंडाची चव गेली असेल ना तर हे लोणचं एकदम भारी उपाय आहे बरं का. पोळी, भाकरी किंवा जेवणासोबत डाव्या बाजूला म्हणून हे आवळ्याचं लोणचं छान लागतं. आणि आवळे वर्षातून एकदाच मिळतात, म्हणजे वर्षभर साठवणुकीचे पदार्थामध्ये आवळ्याचं लोणचं सुद्धा एकदा नक्की करून ठेवा बरं का. तर मघाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आता तुम्हाला हे मी आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तेव्हा व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण हे पदार्थ जर का रोज तुमच्या जेवणात असतील तर तुम्हाला कुठलेही आजार होणार नाहीत. आवळा बहुगुणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवळ्यामुळं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि जर का रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल ना तर 100 आजार शरीरापासून दूरच राहतील, बरोबर ना? तर चला बघा, मस्त चविष्ट आणि रंगतदार असं हे लोणचं अगदी मस्त असं तयार आहे.